नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आज संडे स्पेशल मिस्टरांना surmai खायची आहे, तर त्यासाठी मी आमच्या मच्छीवाली ताईंकडून जाऊन पहिले surmai घेऊन येते. चला तर मग.
हजारला दोन
एकच.
संपले.
तर आत्ता मी surmai घेऊन आले आणि त्याचं हिरवं आणि जी surmai fry करणार आहे त्यासाठी लागणारं साहित्य तुम्हाला दाखवते. मच्छीचा हिरवा मसाला बनवण्यासाठी मी इथे घेतले धणे, थोडंसं जिरं, 4 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, आलं घेतलं आहे थोडंसं, 2 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घेतले. आता हे सर्व मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले. थोडंसं पाणी घालते, किंचितसं पाणी घालायचं, जास्त नाही घालायचं. आणि आता मिक्सरला वाटून घेते. खोबरं टाकायला विसरले, तर आता मी ना याच्यामध्ये खोबरं घालते.
हे तिथे 1200, 1400, 1200ला वगैरे विकतील इकडच्या.
खोबरं घालते. हो, मग खोबरं घातलं आहे, आता ते वाटून घेते. तर आता फिश करी बनवायला घेते, मच्छीची करी बनवायला घेते. तर पहिला हा कढीपत्ता आहे तो घालते थोडा, आणि मग हा वाटलेला जो मसाला आहे तो घालून घेते. भाकरीबरोबर खाणार आहे, त्याच्यामुळे जास्त मसाला नाही बनवणार आहे, थोडासाच बनवणार आहे. यातच घालते चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, याला मिक्स करून घेते. याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित हा मसाला फ्राय करून घेते. तर हे पाहू शकता मसाल्याने तेल सोडले. आता यात मी घालते गरम पाणी. हे मी गरम पाणी केलंय. जेवढी तुम्हाला करी करायची आहे मी एवढीच करणार आहे, मला एवढी बस झाली. मला व्यवस्थित उकळी येऊन देते. ते पाहू शकता साराला उकळी आली. आता यात मी मच्छी सोडते. मच्छी मी व्यवस्थित धुवून घेतले आणि ती याच्यामध्ये सोडते. मी जास्त नाही, 2 पीसच टाकणार आहे, कारण जास्त मच्छी सारातली खायला होत नाही. आता व्यवस्थित बारीक गॅसवर, गॅस बारीक करते आणि बारीक गॅसवर या मच्छीला शिजून देणार आहे. दुसरीकडे मी इथे मच्छी फ्राय करायला घेते. तर पाहू शकता इथे मी मच्छी घेतले व्यवस्थित धुवून. इथे मी चिंच आणि थोडीशी कोकम भिजत घातले, ते ह्याला लावून घेते. हे हिरवा रस्सा तयार झाला आहे. हे बघा फिश पण शिजले आतली, जी आतली मच्छी आहे ती पण शिजली चांगली. तर आता ना मी गॅस बंद करते.
आता पहिले मी मच्छीला मॅरिनेट करून घेते. इथे घालते चवीनुसार मीठ आणि यात घालणार आहे चिंच आणि कोकम मी भिजत घेतलं होतं तर ते घालते इथे आणि व्यवस्थित याला चोळून घेते. 10 मिनटं याला असं झाकून ठेवते. तर आता मच्छी फ्राय करायला घेते. इथे मी रवा घेतला आहे. मच्छीला ऑलरेडी मीठ लावलेलं आहे, त्याच्यामुळे ह्या रव्यासाठी जेवढं मीठ लागेल तेवढं मीठ इथे घ्यायचं आहे. आणि मिरची पावडर थोडीशी, मच्छी जी आहे तिखट असेल तर जास्त टेस्टी लागते म्हणून थोडी मिरची पावडर मी जास्त टाकले. थोडी हळद घालते. हे व्यवस्थित मिक्स करून घेते. हे फ्राय पॅन गरम करायला ठेवलं आहे, त्यात घालते तेल. तेलामध्ये घालते लसूण. ही मी लसूण सोलून नाही घेतले, अशीच चेचून घेतले. लसूण धुवून घेतली आणि सालासकट मी चेचून घेतली, ही घालते. थोडासा कढीपत्ता आणि एक 2-4 कोकम हे मी फोडणीमध्ये घालते. लसूण व्यवस्थित लाल होऊन देते पहिले. हा लसूण आहे ना खूप छान लागतो खायला. कोकम, लसूण, कढीपत्ता कुरकुरीत होतं आणि टेस्टी लागतात. तर आता हे इथे झालंय. आता मी याच्यामध्ये मच्छी घालते.
तुम्ही सुरमईला सर्व मसाले लावून घेऊ शकता, पण मी केव्हा केव्हा असं पण करते, कधी कधी डायरेक्ट सुरमईला पण सर्व लावते आणि मग रव्यामध्ये नुसतं घोळवते आणि फ्राय पॅनमध्ये टाकते.
तरी सर्व मच्छी मी घालून घेतले. आता याला बारीक गॅसवर मी आता ही एक साईड होऊन देणार आहे आणि मग पलटी करणार आहे. ही बघा एक साईड व्यवस्थित फ्राय झाली. आता मी हिला पलटी करून घेते. आता दुसरी साईड पण फ्राय करून घेते. ही बघा मच्छी दोन्ही साईडने माझी व्यवस्थित फ्राय झाले. मी एकदम ब्राऊन करून घेतले मस्त. आणि आता गॅस बंद करते. तरी पाहू शकता मच्छी फ्राय झालेली आहे. रस्सा पण इथे आपला तयार आहे. हा इथे हिरवा रस्सा तयार आहे. आणि आता घालते नाचणीची भाकरी.
तर भाकरी घालून घेते, नाचणीची भाकरी घालते. पीठ भिजवून घेते पहिले. नाचणीचं पीठ आहे ना, व्यवस्थित मळून घ्यायचं चांगलं. या भाकऱ्या आता सर्व बनवून घेते पहिले. इथे एक भाकरी शेकते, इथे माझी एक थापून झाले आणि इथे एक शेकून झाले.
तर आत्ता ह्या अशा सर्व भाकऱ्या मी करून घेते आणि जेवून घेतो आम्ही. तर कशा वाटल्या सुरमईच्या दोन्ही रेसिपी आणि नाचणीच्या भाकरीचा व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.